मित्रांनो नमस्ते. खूप दिवसानंतर मी ॲक्च्युली तुम्हाला भेटायला आलो, फार म्हणजे फार दिवस. आणि आपण नवीन हॉटेल चालू केलं, त्यामुळं काय झालं म्हणजे पूर्ण शेड्यूल आहे ना बिझी झाले. आणि एवढ्यातल्या एवढ्यात राईड म्हणजे कुठंच राईड नाही. म्हणजे शेवटची राईड गणपतीपुळेला केलेली, एवढे दिवस एवढे दिवस झाले. आणि कुठं राईडला जायचं मित्रांनो, तुम्ही सांगा. राईडला गेलं पाहिजे. आपलं सगळं अडकलंय, आपल्याला सुचना नाही काय. असं दिवसभर झोपायचं उठायचं झोपायचं उठायचं. आणि आणखी एक गोष्ट, मला गाडी घ्यायची बरं का. तर गाडी घेताना तुम्ही जरा मला सांगा, गाडी कुठली घेतलेली चांगली? हिमालयन आत्ता आलेली चांगली. हिमालयन चारशे पन्नास आहे ना, चारशे बावन्न सी सी. काय ॲडव्हेंचर चांगली, कारण आपण म्हणजे आपल्या खिशाला राईड परवडली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. अशा पद्धतीची गाडी घ्यायची आपल्याला. आणि काय नाही, लय दिवस झालं राईडला नाही, त्यामुळे कर्म नाही. काय करावं काय करावं काय करावं, डोकं चाला नाही. सांगा की लोकांनो, सांगा ना, कमेंट करून कळवा ना. आपल्या चॅनलला फॉलो करा. फॉलो करायचं सोडलंय, काय चाललंय तुमचं? हां, मी बिझी झालो, तुम्ही सुद्धा निवांत. अरे तुम्ही आपल्या चॅनलकडे लक्ष दिलं पाहिजे. मला गाडी कुठली घ्यायची तुम्ही सांगा, काय नक्की सांगणार आहे ना? काय तुम्हाला सांगायचं.